वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु देवं सर्व कार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम नमो देवे महादेवे संतत नमः. प्रकृते भद्राय नियंता प्रणस्तमः. ओम शिवाय नमः. ओम शिवाय नमः. ओम शिवाय नमः.
नमस्कार यूट्यूब कुटुंबातील सदस्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. इथं आले आहे शिप्पूर गावामध्ये एक बहुजन समाजातील पुरोहित आहे, त्यांच्याकडे आलेले आहे. आणि योगायोग असा आहे की 70 वर्षानंतर पहिल्यांदाच जो श्रावणातला पहिला सोमवार आहे तो सोमवारी आलेला आहे. सर्रास कसं होतं की शुक्रवारी किंवा शनिवारी, म्हणजे बुधवारी गुरुवारी अमावस्या झाली, शुक्रवार शनिवार येतो आणि त्यानंतर पहिला सोमवार येतो. पण 70 वर्षानंतर हा योग जुळून आलेला आहे की पहिल्यांदाच सोमवार आलेला आहे अमावस्येनंतर. तर ह्या शुभ दिनादिवशी आपण पुरोहितांच्याकडे आलेलो आहे जाणून घेण्यासाठी की लग्न म्हणजे काय जाणून घेणार आहे. घरात लग्नाची पत्रिका करतात, कुटुंबातील प्रत्येक एक सदस्याची निवड होती की तू ह्या लग्नाला जा, तू ह्या लग्नाला जा, असे प्रत्येकांना वाटून दिलं जातं की तू ही पत्रिका अटेंड करायची, तू ह्या पाहुण्याकडे जायचं, तू ह्याला गेलो की आपल्याला वाटते कधी एकदा शेवटचे मंगलाष्टका होते आणि कधी एकदा पहिल्या पंक्तीला जाऊन जेवायला बसतो. तर मला पण असं होतं, मे बी तुम्हाला होतं की नाही काय माहीत कधी, कारण ऊन भरपूर असतंय आणि गावाकडची लग्न तर तुम्हाला माहीतच असतील की आपली जी गावाकडची लग्न असतात ती आपल्या दारासमोर म्हणजे मुलाकडच्या किंवा मुलीकडच्या दारासमोर असतात, त्यामुळे ऊन भरपूर असते. शहरामध्ये कसं हॉल जो विषय आहे तो पंचक्रोशीत गाजलेले एक पुरोहित आहेत, बहुजन समाजातील आहेत. ते पुरोहित कसे झाले, पुरोहित कसे घडले हे आपण तर जाणून घेणारच आहोत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की लग्न म्हणजे काय. वेळ जास्त न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
नमस्कार, मी पुरोहित नामदेव माटले. आज श्रावण सुरुवात झालेला आहे, श्रावण महिन्यातील सुरुवात झालेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण 27 नक्षत्र मुख्य नक्षत्र आहेत आणि ह्या 27 नक्षत्रापैकी श्रावण महिना हा एकदम शुद्ध मानला जातो आणि शिवशंकराला हा महिना अर्पण केला जातो. असा हा श्रावण महिन्याचा, श्रावण महिन्याचे महिना सांगायचा म्हटला तर वर्षाचे 12 महिने हे असतात आणि 12 महिने आपण जे बघतो ते इंग्रजी कॅलेंडरचे 12 महिने जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असं क्रमानं ते 12 असतात. परंतु श्रावण महिन्याचा जर अभ्यास केला तर मराठी महिन्यानुसार चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण हा पाचवा महिना येतो आणि ह्याला आपण श्रावण महिना म्हणतो. हिरवळीनं नटलेला ऊन पावसाचा खेळ, इंद्रधनुष्याची बरसात असे वेगवेगळे ह्या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये आपला ह्या महिन्यामध्ये पाहायला मिळतं. आणि असा आजचा हे शुद्ध दिवस श्रावण सोमवार, पहिला श्रावण सोमवार आज शिवामूठ साजरी केली जाते पहिल्या सोमवारपासून. तर आज ही शिवाचे शिवामूठ तांदळाचे आहे. तर एका महिन्यामध्ये किंवा 3 मिळतात किंवा 4 मिळतात आणि ही शिवाची महिमा श्रावण महिन्यामध्ये केली जाते. आणि सणाची जर बरसात म्हटली तर या श्रावण महिन्यामध्ये शुद्ध पंचमीला नागपंचमी येते, त्यानंतर रक्षाबंधन सण येतो आणि त्यानंतर गोकुळ जन्माष्टमी साजरी केली जाते. असा हा थोडक्यात श्रावण महिन्याचा महिमा आहे. आज योगायोगानं या ठिकाणी दर्शकासमोर मला व्हिडिओ करण्याची संधी मिळते या ठिकाणी आणि आपण एक नवीन विषय, एक वेगळा विषय या ठिकाणी आपण आपल्यासमोर सादर कसा घडलो थोडक्यात या ठिकाणी मी माझी मुलाखत, मी माझं आलेली अनुभव या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे. पूर्वीपासून मला आध्यात्मिकची धार्मिक आवड आहे आणि या आवडीनुसार मी नेहमी ज्यावेळी पर्यटन स्थळ करत असे किंवा एखाद्या मंदिरात जात असे तर त्या ठिकाणी तेथील पुस्तकं, माहिती, पुस्तक वाचन असं मला धार्मिक पूर्वीपासून एक आवड होती. आणि आवडीनुसार मी कसा पुरोहित घडलो तसं बघायला गेलं तर माझं घर उच्च शिक्षित आहे, संपूर्ण माझं घरदार पूर्ण. माझी मिसेस एक शिक्षिका एका हायस्कूलमध्ये उच्च पदावर आहे. माझ्या सुनाही चांगल्या पद्धतीचं पदवीधर शिकलेले आहेत, मुलंही एक इंजिनियर आहे, एक केमिकल MSc झालेला आहे. अशा पद्धतीनं असल्यामुळं माझ्या घरामध्ये एक शैक्षणिक वातावरण, पोषक असं वातावरण असल्यामुळं मला नेहमी वाचनाची आवड निर्माण. मला एक धार्मिक ज्ञानाची आवड होती, वाचनाची आवड होती. ज्या ज्या ठिकाणी मी धार्मिक पर्यटन केलं त्यावेळी तिथून पुस्तकं जमा करणे, तेथील वाचन करणे, माहिती जाणून घेणे असा माझा हा कार्यक्रम चालू असायचा. त्यानंतर गावामध्ये हळदी पूजन करायचं, साखरपुड्याचे कार्यक्रम पूजन करायचे, असे छोटे मोठे कार्यक्रम मी हे पूर्वीपासूनच करत होतो. आणि योगायोग असा झाला एक दिवस की माझा मित्र म्हणा किंवा जवळचा स्नेही म्हणा, श्रावण पवार याने एक छोटंसं गावात एक छोटंसं घर बांधलेलं होतं. परिस्थिती त्याची नाजूक होती. भटजीकडे गेल्यानंतर भटजी मोठमोठे विडे सांगत होते, त्याला न परवडण्यासारखी रक्कम सांगत होते. आणि मी ज्या ज्या ठिकाणी पूजन केलेलं त्या व्यक्तीनं पाहिलं होतं आणि तो माझ्याजवळ आला की मला परवडत नाही, तू कसंही कर वास्तुशांती, पण तुझ्या पद्धतीनं कर आणि मला घरी जाऊन राहायचं आहे, जनावरांचा गोठा आहे, जनावरं बांधायची गैरसोय होत आहे आणि तू कसा तरी कार्यक्रम कर. आणि मी त्या ठिकाणी योगायोगाने धाडस करून तो वास्तुशांतीचा मी कार्यक्रम संपन्न केला. परंतु मनात त्यावेळी भीती होती, कार्यक्रम करताना असं कापायला व्हायचं. आणि त्यानंतर अनेक लग्नाचा असाच नडलेला एक विडा लग्नाचा कार्यक्रमचा परत आला आणि मी नको नको म्हणत होते, मला जमत नाही, मला मंगलाष्टिका पाठ, सगळा कार्यक्रम पाठ, सगळी विधी पाठ होती, परंतु तेवढ्या पब्लिकसमोर किंवा समाजासमोर आपण मंगलाष्टिका कशा म्हणायच्या, आपल्याला जमल काय ते, असं म्हणून गाव लेवललाच मी हे सगळे कार्यक्रम करत होतो. आणि ते लग्नाचा कार्यक्रम केल्यानंतर तो पहिला माझ्या आयुष्यातला कार्यक्रम होता. पूर्ण त्या मंगलाष्टिका म्हणत असतेवेळी माझ्या हातातलं माईक असं नुसता हालत होतं, अंगाला घाम फुटला, पूर्ण अंग पूर्ण भिजून गेलं घामानं, अशी माझी परिस्थिती झाली होती. आणि त्यानंतर मी निर्णय घेतला की बाबा हे आपल्याला काय, आपला कार्यक्रम न हो, आपल्याला काही जमत नाही. परंतु तिथले सर्व लोकं जी होती ते आमच्या गावातलीच होती. त्यांनी मला समजून सांगितलं, एवढं का भ्यायचं, का घाबरायचं, आपल्या गावातलीच लोकं आहे. धाडस देण्याचा प्रयत्न केला, पण माझं पूर्ण जे धाडस होतं ते निघून गेलं होतं. नव्हतं म्हणण्यापेक्षा असं म्हणावं लागेल की आमच्या जे घर आहे ते पिढीनपिढी बाबा असं काय हे भटजी काम करणारं घर नाही आहे किंवा पिढीनपिढी हा धंदा चालला आहे एकामेकाचं बघून, असं काही नव्हतं. मी स्वतःच्या तयारीनं स्वयं पुरोहित अभ्यासानं, वाचनानं, समृद्धीनं, प्रयत्नानं हा स्वतः मी भटजी घडलो आहे. रात्रंदिवस अभ्यास केला, प्रत्येक ठिकाणी जाऊन ज्या जी ग्रंथ मिळतील, पुस्तकं मिळतील असं मी जमा केली. आंबोलीचे भाऊ भटजी यांचं थोडं मार्गदर्शन घेतलं. ते भटजी म्हणून काम त्या ठिकाणी गाजलेले एक पुरोहित आहेत. बटंगलेचे आमचे सर मोरे सर हे सुद्धा त्या ठिकाणी भागात काम करत होते भटजी म्हणून, त्यांचाही थोडा सल्ला घेतला. कोल्हापूरला एक शाहू महाराज यांनी एक मुक्त विद्यापीठ खास बहुजन समाजासाठी त्या ठिकाणी चालू केलं आहे, तिथेही गेलो, तिथेही थोडी माहिती घेतली.
धार्मिक ग्रंथालयामध्ये कोल्हापूरमध्ये जाऊन, साताऱ्यामध्ये जाऊन, अन्य ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जाईन त्या ठिकाणी ते धार्मिक ग्रंथ भरपूर खरेदी केले. आज माझ्यावर जवळजवळ 1000-1500 आपल्या हिंदू धर्माचे स्टार्ट ते आज ताग्यापर्यंतचे ग्रंथ आज माझ्याजवळ आहेत. मग त्यामध्ये वेदांचा सहभाग आहे, परत ऋषींचा सहभाग आहे, असे अनेक ग्रंथ, भगवद्गीता आहे, कुरुक्षेत्र हरियाणा या ठिकाणून मी जी काही पुस्तकं आणली तीसुद्धा एक मार्मिक पुस्तकं मला मिळाली, म्हणजे पुढे अभ्यास करायला चालना मिळाली. आणि अशातून मी आज पंचक्रोशीत एक नावाजलेला बहुजन समाजातील एक नावाजलेला पुरोहित म्हणून या ठिकाणी मी काम करतोय. आज गडहिंग्लज, चंदगड, आजरा, कोल्हापूर, मुंबई, पुणे ह्या ठिकाणी सुद्धा मी मोठमोठे कार्यक्रम करतो. परवा मी साखर हेमरस साखर कारखाना इथंसुद्धा माझ्या हस्ते ठिकाणी शुभारंभ करण्यात आला, पूजा घालून. म्हणजे आज मी एक नावाजलेला या भागातील पंचक्रोशीतला, तिन्ही तालुक्यातला, जिल्ह्यातला असा एक नामवंत पुरोहित म्हणून आज माझी या ठिकाणी गणना होते. तर मी वयाच्या जी लहानसा गावामध्ये मी छोट्या मोठ्या पूजा घातल्या, पण मी जी ओपनमध्ये कार्यक्रम करायला लागलो ते वयाच्या 35पासून सुरुवात केली. तर ज्ञान हे घेतल्याने कुठेही माणूस कमी पडत नाही. वाचनानं ज्ञानानं माणूस मोठा होतो, ज्ञान दिल्यानं मोठा होतो. असं या ज्ञानाची गरज मला मी ज्यावेळी भटजीकाम सुरू केलं त्यावेळी खरोखरच हे ज्ञानानं ज्ञान वाटते ही संकल्पना मला सगळ्या पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी करत असतो, मोठमोठे कार्यक्रम होत असतो. उदाहरण घ्याल तर वास्तुशांती, होम हवन, नवग्रह शांती, सर्व नक्षत्र शांती, कालसर्पयोग शांती, विवाह, लग्न जमवणे, कुंडली, एकंदरीत सर्व कार्यक्रम हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे या ठिकाणी मी नेहमी करत असतो. तर लग्नाविषयी आणि लग्नाचे प्रकार या ठिकाणी मी थोडक्यात सांगणार आहे. एकंदरीत लग्न म्हणजे दोन जीवाचे मिलन. तर म्हटलं जातं की लग्न हे स्वर्गामध्ये ठरलं जातं आणि स्वर्गामध्येच गाठी मारल्या जातात. आणि हे लग्न विधिपूर्वक व्हावं, धार्मिक व्हावं, वेदसंपन्न व्हावं आणि त्यातल्या ज्या मंगलाष्टके आहेत त्या धार्मिक गुरूंनी, अभ्यासवृत्तीच्या लोकांनी, गुरूंनी म्हणावे असे एक शास्त्रीय अभिप्रेत असते. आणि ज्या आपण मंगल अष्टिका म्हणतो त्या गणपतीच्या नावानं म्हणतो. आणि मंगलाष्टिके एक ही ईश्वराची स्तुती, चिंतन, शुभचिंतन या ठिकाणी म्हटलं जातं आणि हा व्यवहार संपन्न केला जातो. तर एकूण विवाहाचे प्रकार हे 8 आहेत. तर पहिला जो विवाह आहे त्याला बाह्य विवाह म्हणतात.
तर ह्या बाह्यविवाहाला समाजात मोठ्या प्रकारे मान्यता आहे. तर हा बाह्यविवाह म्हणजे काय, की जो मुलीचा वडील असतो तो एक वर पित्याला बोलवून सुसंस्कार, चांगल्या पद्धतीचा शरीर यष्टपुष्ट शुद्ध असलेला अशा वराला बोलावून तो मुलीच्या पसंतीनं या ठिकाणी तो मुलीला वस्त्रालंकार देऊन सुशोभित करून लग्न लावून देतो, त्याला बाह्यविवाह म्हणतात. विवाहाला समाजात मान्यता आहे आणि मान्यता होऊन हाच समाजामध्ये जास्त पद्धतीने हा विवाह रुजलेला आहे. दैव लग्न किंवा दैवविवाह हा विवाह कसा असतोय बघा. पिता, मुलीचे वडील जे कोण समाजामध्ये भटजी काम, पौरोहित्य काम करते, अशा पौरोहित्याला तो पिता आपल्या मुलाला लग्न लावून म्हणजे कन्यादान करून देतो तो, असा हा प्रकार म्हणजे दैव प्रकार. तिसरा प्रकार म्हणजे आर्ष विवाह. तर हा एक विवाह कसा आहे पहा. मुलीचे वडील नवरदेवाकडून गाय घोडा असं मागणी करून आणि ते नवरदेवांना गाय घोडा दिला की आपली कन्या त्या नवरदेवाला दिली जाते, त्याला आर्ष विवाह म्हणतात. प्राजापत्य. तर प्राजापत्य विवाह म्हणजे काय बघा, की मुलीचे वडील मुलाला बोलवून किंवा म्हणजे वरांना बोलवून की तू व्यवस्थित राहिलं पाहिजे, दोघांनी व्यवस्थित सुखानं राहिलं पाहिजे, प्रपंच केला पाहिजे, अशी त्याला अट घालतो आणि अट घालून आपली कन्या त्याला दान करतो. अशा ह्या चौथ्या विवाहाला प्राजापत्य विवाह म्हणतात. तर पाचवा प्रकार आहे असुर लग्न, असुर विवाह. तर मुलीच्या वडिलांना किंवा पित्यांना भरपूर द्रव्य किंवा पैसा अडका देऊन कन्या घेऊन जाणे याला असुर विवाह. सहावा प्रकार आहे गंधर्व विवाह. गंधर्व विवाह म्हणजे काय, की वधूला आपण हल्ली प्रेम म्हणतो, तोच एक प्रकार आहे हा. मुलीला आपल्या अंगी वंश करून तिच्यावर लग्न करणे आणि तिला घेऊन जाणे या प्रकारला गंधर्व विवाह. पिशाच्च विवाह किंवा पिशाच्च लग्न. तर मुलीचे वडील बेसावध असताना त्या मुलीला जबरदस्तीनं पळवून नेऊन तिच्यावर लग्न करणे याला पिशाच विवाह. आठवा प्रकार आहे राक्षस विवाह किंवा राक्षस लग्न. तर हा राक्षस विवाह कसा होतोय बघा. तर मुलीच्या वडिलांच्या समेत मुलीला अपहरण करून म्हणजे पळवून नेऊन तिच्यावर जबरदस्तीने लग्न करणे म्हणजे राक्षस लग्न. हे शास्त्राप्रमाणे एकूण विवाहाचे 8 प्रकार आहेत. जरी हे 8 प्रकार जरी असेल तर समाजात जास्त प्रमाणात जो रूढ विवाह झालेला आहे तो म्हणजे बाह्य विवाह. तर हा समाजाने मान्य करून मोठ्या प्रमाणात हेच विवाह आपल्या समाजामध्ये किंवा हिंदू समाजामध्ये रूढ आहेत. आणि आपण हे शास्त्रीय 8 प्रकार या व्हिडिओच्याद्वारे आपण सर्वांनी पाहिलात आणि पुन्हा या ठिकाणी पुढील आपण चांगल्या पद्धतीचा आणखीन एक नवीन विषयावर व्हिडिओ बनवूया.
एक बहुजन समाजातील व्यक्ती जो वयाच्या 35 नंतर पुरोहित झाला, तर खरोखर अभिमानाची गोष्ट आहे किंवा असं म्हणता येईल की मनात इच्छाशक्ती प्रबल असेल तर माणूस काहीही करतो, हे प्रत्यक्ष उदाहरण आहे.
धन्यवाद.
कारण ते स्वतः पुरोहित झालेले आहेत आणि त्यांनी असं म्हणजे त्यांच्या घरी किंवा पिढ्यानपिढ्या असा त्यांचा कोणता व्यवसाय नाही किंवा त्यांच्या मनात सुद्धा नव्हतं, तर तो व्यक्ती आज पंचकृषीत गाजलेला एक पुरोहितुकाची गोष्ट आहे ही, की आपल्या समाजातील व्यक्ती आता म्हणजे सर्रास सगळे भटजी जे असतात ते पिढ्यानपिढ्या किंवा ब्राह्मण असेच भटजी मी तर पाहिलेले आहेत. आणि पहिल्यांदाच मी पाहिलं की बहुजन समाजातील व्यक्ती सुद्धा भटजी काम हे करू शकतो. तर माझं सांगण्याचा हेतू एवढाच आहे की आपल्याला जर काहीतरी व्यवसाय सुरू करायचा असेल तर आपल्याला फक्त आपली मनाची तयारी करून आपली इच्छाशक्ती प्रबल करून कोणत्याही व्यवसायामध्ये जर पाय टाकला तर आपण नक्कीच यशस्वी होऊ. तर हे प्रत्यक्ष उदाहरण मी आज पाहिले. प्रेरणादायी व्हिडिओ मी तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि असंच मला भरभरून सपोर्ट करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.